एकदा काय झालं दादा, एका प्रांताचा राजा शिकार करायला जंगलात गेला. आता राजाचा छंदच ना शिकार करणं. शिकार करायला जंगलात गेला, धनुष्य घेतला, धनुष्याला बाण लावला आणि नेम साधला आणि प्राणी मारणार तेवढ्यात त्या राजाचा पाय चुकून एका विषारी सापावर पडला. आता सापावर पाय पडल्यावर साप गुदगुल्या करीतो. गोंजार तू काय करतो? चावतो. म्हणजे तुमच्याकडे आणि आमच्याकडे सारखंच आहे म्हणा, पुण्यात आणि नगरमध्ये सारखंच आहे म्हणायचं, काय अडचण नाही. सापावर पाय पडल्यावर काय करतोय? साप चावतोय. साप चावणार तेवढ्यात त्या राजाच्या मागे एक लाकूड तोड्या लाकडाची मुळी घेऊन निघाला होता. त्यानं बघितलं, बापरे प्रांताचा राजा आहे. आणि नजर चुकीने राजाचा पाय काय झाला, विषारी सापाव पडला. आणि जर अर्ध्या मिनिटात राजा पाय उचलत नाही तर साप काय करतोय? राजाला चावतोय. राजाला साप चावतोय तर राजा एका मिनिटात काय होतोय? मरतोय. आणि जर राजा मरतोय तर प्रजेचं काय? कुणाच्या मनात शंका आहे? कुणाच्या मनात शंका आहे? लाकूड तोड्याच्या मुळीवाल्याच्या. त्यानं विचार केला नाही, मुळी फेकून दिली, पळत पळत गेला, राजाला ढकललं आणि राजा पडला. राजाचा नियम चुकला, साप धरला आणि साप फेकून दिला. पण राजा वैतागला, बावळट आहे का? अरे मूर्ख आहे का? अक्कल नावाची गोष्ट आहे का? तुला माहिती का मी कोण आहे? अहो राजा, तुम्हाला कोण ओळखत नाही, तुम्ही प्रांताचे मालक आहेत, फक्त तुम्ही आम्हाला गरीबाला ओळखत नाही. इथं बसलेलं पंतप्रधानाला कोण ओळखत नाही, फक्त पंतप्रधान आपल्यातल्या कोणालाच ओळखत नाही. हा राजा, तुम्हाला कोण ओळखत? तुम्ही जगाचे मालक आहेत. पण मला काय बोलायच्या अगोदर जरा पलीकडे बघता का काय चाललंय? सहस्र जाणार साप बघितला, काय झालं? चावला असता म्हणजे मी मेलो असतो. हो म्हणजे तू माझा प्राण वाचवलायस. काय करतो रे लाकूड तोड्या? काय नाही, रोज या जंगलात येतो, दिवसभर वाळी लाकडं गोळा करतो, घरी घेऊन जातो, त्याचा कोळसा करतो आणि संध्याकाळी शेजारच्या गावाने काय करतो? विकतो. हे हे काय करायची गरज नाही, चल माझ्या राजधानीत. राजधानीत नेलं, प्रधानजी इकडे या. राजा काय हो, आपल्या राज्यात चन्नाची बाग किती आहे? राजे अडीच हजार एकर आहे. लगेच तोडे आलेली किती आहे? एक हजार एकर आहे. मग एक काम करा, त्यातलं पाच एकराचं बक्षीसपत्र करा, त्याच्यावरती माझी मुद्रा लावून सही करायला माझ्याकडं घेऊन या. त्यावेळेस काय तलाठी ग्रामसेवक तहसीलदार होते का? राजा बोलेन दलाले. राजानं पाच एकराच्या बक्षीसपत्रावरती सही केली आणि त्याच्या हातात दिलं. पण तत्पूर्वी ऐका, एका एकरात चंदन कसं बी येऊ द्या आणि किती बी येऊ द्या, तीन कोटीचं होतं. पाच एकराचं पैसे झालं किती? पंधरा कोटी. पंधरा कोटी मिळाल्यानंतर लाकूड तोड्याला लाकडं तोडायला जायची गरज आहे का? काही गरज नाही. दोन वर्ष निघून गेली, राजा पुन्हा त्या जंगलात फेरफटका मारा गेला आणि राजाच्या लक्षात आलं, दोन वर्षापूर्वी आपण याला काय दिले? पाच एकराची चंदनाची बाग बक्षीस दिले. आता घर बांधलं असेल, नोकर असतील, चाकर असतील, गाडी असेल, सगळं काही भरपूर असेल. आणि नेमकं राजा गेला आणि जिथं पाच एकर दिले तिथं रथ उभा केला आणि बघितलं तर सगळी राखच. कारण ह्याचा धंदाच ना कोळशाचा. काय केली? राख केली. राजा घराकडे गेला आणि घराकडे गेल्यावर बघितलं तर त्या लाकूड तोड्यानं बघितलं प्रांताचा मालक आलाय, पळत पळत आला, राजाच्या चरणावरती नतमस्तक झाला. राजा लय उपकार झाले हो तुमचे. काय झालं? काय नाही, पाच वर्ष दोन वर्षापूर्वी मला तिकडे जंगलात जावं लागायचं, दिवसभर वाळी लाकडं गोळा करायची, सकाळी खायला तर संध्याकाळी खायला भेटायचं, लय अवस्था वाईट होती. आता आता किती सोपं केलं, आता तुम्ही मला माझ्या घराशेजारी पाच एकराची झाडं दिली, आता लांब जावंच लागत नाही. आता सकाळ सकाळ कुऱ्हाड घ्यायची, त्यातली दोन चार तोडायची, इथंच घरी जाळायची, त्याचा कोळसा करायचा ना. आता किवळ्यातच त्याला गिरायक लागते, कारण ती वास मारते ना, चन्नाच आहे ना. राजानं तर डोकं हाणून घेतलं, म्हणलं म्हणजे पाच एकराचा कोळसा केला काय? म्हणलं मोजून बघा ना, मापात पाप नाही.
नगभर जास्त नाही, नगभर कमी नाही. म्हणला मोजून पाच एकराचा काय केलाय? कोळसा केलाय. राजा म्हणला ए एखादी दपली बिपली शिल्लक आहे का? मावशी दपली कळते का? फक्त गॅसच कळतो. दपली कळते का? ए हा दपली दपली. राजा मला एखादी दपली आहे का? लाकूड तोड्या मला दपली नाही, पण कुऱ्हाडीचा दांडा राहिलाय तेवढा मला तोडाय ठेवली होती म्हणला. राजानं कुऱ्हाड घेतली, दांडा हातात, दांड्यातून कुऱ्हाड निकाळली आणि दांडा हातात घेतला आणि बाह्या मागे सरल्या. काय केलं असेल हा? दोपाटला असेल. बाबा कधी कधी हाणण्यापेक्षा समजावून सांगणं गरजेचं ठरतं. कधी कधी मारामारी काय ना लय मोठा अनर्थ ओढत असतो. कधी कधी समजावून सांगण्यास शहाणपण असतो बरं का, म्हणून समजावून सांगत जा आधी. राजानं विचार केला, आता पाच एकर परत झाडं होणार आहेत का? आता केलाय तर यांनी काय कोळसा, आता बोलून काय उपयोग आहे का? पण आता याला समजावून सांगूया चूक नेमकी काय झाली. आणि राजानं विचारलं, एक काम कर, हे हातभर लाकड आहे, पलीकडे चंदनाचा व्यापारी त्याच्याकडे घेऊन जा, त्या लाकड त्या राजाला त्या लाकडा त्या व्यापाऱ्याला विचार या लाकडाची किंमत काय. राजानं पाठवलाय, हातभर लाकड आहे, याची काय किंमत होईल? वास घेतला, मर्यागिरी चंदन आहे. अरे अजून जर अशी भरपूर असतील तर कोट्यावधी रुपये देतो. कोट्यावधी भरपूर नाही, पाच एकर होती, पाच एकर. पठ्यानं पाच एकराचा कोळसा केलाय, राहिलाय फक्त एवढा दांडा. दांड्याचं सांग म्हणला. लाकूड ते ती व्यापारी मला दांड्याचं दहा हजार देतो, दहा हजार देतो म्हणल्याबरोबर राजाकडे आला. राजा दहा हजार म्हणताय? हो दहा हजार म्हणताय. ए ए ए लाकूड तोडे ऐक ना, तू काय केलं रे? काय नाही राजा, आधी सांगितलं की पाच एकराचा कोळसा केलाय. म्हणला कितीचा विकला कोळसा? मोजून अडीच हजाराचा विकलाय म्हणला पाच एकरात. आणि म्हणला एका दांड्याचं किती होत्यात? दहा हजार होत्यात. आता लक्ष देऊन ऐका बरं का. आता राजानं त्याला प्रश्न विचारला, ए ए लाकूड तोड्या, कळलं का रे तुला काय? राज खरं सांगू का? मनापासून बोलू का? एकदम मनातलं सांगू का? आता पाच मिनिटापूर्वी कळलं, आता आता पाच मिनिटापूर्वी कळलं, पण राज आता कळून काय उपयोग आहे? आता कळून काय उपयोग आहे? कारण काय केला? कोळसा केला. वेळ काय झाली? निघून गेली. आता कळून काय फायदा नाही. म्हणजे मी लाकूड तोड्याचं सांगतोय, माझ्या गोळ्या संपल्यात का? माझा कोरोनाचा रिपोर्ट पॉझिटिव्ह आहे. ए लाकूड तोड्या नाही सांगत, लाकूड तोड्याचं प्रतीक आणि रूपक आपलंय. ही इमारत आहे ना, ही बी देहरूपी चंदन आहे. काय चालला हिचा कोळसा? एवढा अनमोल किमतीचा नरजन्म देऊन जर भजन नसेल करत तर नाही तरी गेला जन्म वाया. बाबा पुढचा ऐकून जा. पंधरा कोटी जाऊ दे, एखाद्याने वीस कोटी दिले ना आपला हात इथून मोडला, पुन्हा नीट कराल, पण हाय असा नाही. एक अब्ज रुपये घेऊन डॉक्टरकडे जायचं, डॉक्टर एवढी किडनी खराब झाली तेवढी नीट करून द्या, देतील काय? बदलून देतील, पण गॅरंटी नाही. एवढंच नाही, एक मेरू पर्वता समान धन जरी त्या भगवंताच्या चरणावरती नेऊन ठेवलं ना तरी आयुष्यातला एक शेवटचा श्वास सुद्धा वाढून मिळत नाही. म्हणून फक्त एक काम करा, जोवरी सकळ सिद्ध आहे हात चालावया पायी, तव तू आपले स्वहित पाही, तीर्थयात्रेत जाय चुकू नको. जोपर्यंत अंगात राहणार आहे तोपर्यंत एक काम करा, झडझडोनी वाहिला आणि ये भक्तीची वाटेला.